हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. तर हा आहे कालचा व्हिडिओ. काल होती पौर्णिमा आणि त्यातल्या त्यात म्हणजे चैत्र पौर्णिमा. तर पौर्णिमेला आपल्या बऱ्याचशा सगळ्या सेवा असतात, पूजा असतात, तर म्हणून केस धुतलेच पाहिजेत. म्हणजे मी तर धुतेच धुते केस. आणि केस धुतले ना, पहिले माझं असतं की केस व्यवस्थित मी स्वच्छ पुसून घेते, कारण मग काय होतं ना, आपण एकदा असे बांधून ठेवले ना वरती की मग ते आतला वरचा जो पोर्शन असतो ना तो ओलसरच राहतो आणि त्यामुळे नंतर डोकं दुखतं किंवा केसही लवकर आपले खराब होतात. तर म्हणून कधीही आपण केस धुतले ना तर केस धुतल्यानंतर पहिले थोडेसे वाळून घ्यायचे व्यवस्थित आणि त्यानंतर मग आपल्या दुसऱ्या कामांना सुरुवात करायची. तर आज सकाळी सकाळी बघा छान स्वामींचा हे तारक मंत्र, असं सकाळी सकाळी वातावरण इतकं प्रसन्न होऊन जातं ना घरामध्ये, मंत्र स्तोत्र आपण लावले ना तर असं छान असं पूर्ण स्वामीमय वातावरण घरामध्ये होऊन जातं. तर पहिले मी सगळं सगळीकडचं स-, छान स्वच्छ केलं, सगळं पुसून घेतलं. त्यानंतर लेपन पहिले करून घेते, कारण मग आपली जोपर्यंत पूजा चालू राहते ना तोपर्यंत हे लेपन छान सुकून जातं आणि मग त्यानंतर त्याच्यावर सुंदर अशी रांगोळी काढता येते. तर आज छान सगळे देव उजळवले होते, सगळं मंदिर स्वच्छ केलं होतं. जेव्हा असं काही खूप, अ, आपल्याकडे काम असतं तर आपल्या डोक्यात खूप सारे विचार असतात की, अ, कसं होईल, कधी होईल, व्यवस्थित होईल ना आपल्याकडून. पण आपली श्रद्धा, भक्ती या गोष्टी असल्या ना तर सगळ्या गोष्टी आरामात व्यवस्थित होतात. तर, अ, पहिले मी आता आज, अ, जो आपला मंगल कलश आहे माझा, जो कुलदेवीचा, तर, अ, तो आज व्यवस्थित छान ठेवते. आणि आज मी देवीचा बघा मुखवटासुद्धा लावला आहे, वस्त्र नाही घातलं आहे, फक्त मुखवटाच लावला आहे देवीचा.
तर अशी छान देवपूजा झाली आणि पूजेचं आटपून घेतलं. त्यानंतर आता नैवेद्याचं करायचं होतं. तर आज मी खीर बनवणार आहे. जेव्हा पण देवींचं काही असतं ना तर तेव्हा तुम्ही तांदळाची खीर किंवा शेवयांची खीर असं बनवू शकता. तर आमच्याकडे घरी जास्तीत जास्त शेवयांचीच खीर आवडते, तर म्हणून मी खीर बनवते. आणि हे एक नवीन मी म्हणजे हे ना ड्रायफ्रूट्स आपल्याला असे बारीक करायला करण्यासाठी म्हणून मी हे मागवलं आहे. तर म्हटलं बघू कसं आहे, पण एकदम बेस्ट आहे. मी तुम्हाला सांगते, इतकं मस्त ड्रायफ्रूट्स बारीक होतात ना, म्हणजे ते आपण जे खलबत्त्यात वगैरे करायला जातो तो अगदी त्याचा चुरा होऊन जातो. तर ह्यामध्ये छान असे स्लाईस पडतात त्याचे, जसे बघा म्हणजे मार्केटमध्ये रेडीमेड बर्फी वगैरे येते आणि त्याच्यावरती कसे ते असे स्लाईस असतात, पिस्ता काजू बदामचे असे अगदी पातळ पातळ तसे छान स्लाईस होतात त्याचे आणि पटकन होऊन जातं. कशात परत एक्स्ट्रा काही भांडी काढा किंवा मिक्सर काढा वगैरे करायची गरज पडत नाही. तर खिरीसोबत इतरही बाकी नैवेद्याचं होतं ते सगळं आटपून घेतलं. तर अशी आजची देवपूजा खूप छान झाली नवरात्रीची. आणि आता मी अशी तयारी केलेली आहे, साडी नेसली आहे. ही त्या दिवशी जी स्वामींच्या प्रगट दिनाच्या दिवशी जी साडी नेसली होती ना तीच ही साडी आहे. बऱ्याच ताईंनी विचारलं होतं की ही ताई साडी तू कुठून घेतलीस, तर ही साडी ज्या ताईकडून घेतली आहे ना तर तिचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तिला एन्क्वायरी करू शकता. आणि आता खूप महत्त्वाचा प्रश्न की तो म्हणजे की तुम्ही विचारत होता की स्वामींची मूर्ती कुठे ठेवली आहे, तर स्वामींची मूर्ती आहे ना हे बघा सध्या तरी इथे ठेवली आहे, इथे बसलेत स्वामी महाराज. तर ही इथे नाही राहणार आहे मूर्ती, हिला छान अशी जागा तयार होते स्वामींसाठी, तर म्हणून सध्या इथे ठेवली ही, कारण तिथे कुठे जागा नाही आहे ठेवायला आणि देवघरात नाही ठेवू शकत, तर म्हणून मग मी स्वामींना इथे ठेवलं आहे. स्वामी इथे बसलेत छान. बघा ही जागा एकदम परफेक्ट आणि स्वामींसाठीच आहे, पण इथे नाही ठेवायचं आहे मला, त्यामुळे त्या साईडला छान काहीतरी रेडी होतं आहे, ते हळूहळू तुम्हाला कळेल. आणि चला, आज कसं आता चैत्राची पौर्णिमा आहे, तर आजपासून आहे ना इथे म्हणजे तिसगावमध्ये सुरुवातीपासून आज हनुमान जयंती असते ना, हनुमान जयंतीपासून सुरू होते यात्रा. आता संध्याकाळी म्हणजे रात्री पालखी निघते देवीची आणि त्याच्यानंतर जी यात्रा किंवा जत्रा तुम्ही जेही म्हणता ते सुरू होते. तर म्हटलं नंतर काय होतं, खूप गर्दी होते. जेव्हा यात्रा सुरू होते ना तेव्हा खूप गर्दी होते. तर म्हणून आज आणि पौर्णिमा आहे तर मी नेहमी पौर्णिमेलाच ओटी भरते, तर म्हणून आता ओटी भरून येते देवीची. त्यानंतर माझं आता संध्याकाळचं अजून kunkumarchan राहिलं आहे, त्यानंतर धनलक्ष्मी कुंचनची सेवा राहिली आहे. तर आता साडेचार वाजलेत, पाच वाजल्यानंतर मग खूप गर्दी होते तिथे मंदिरात. तर म्हणून म्हटलं चला पहिले देवींची ओटी भरून येऊ आणि त्यानंतर मग पुढची जी देवपूजा राहिलेली आहे ना ती देवपूजा करायची आहे. तर ही साडी कशी दिसते ते पण नक्की सांगा. आज असं सिम्पलच तयारी केली आहे मी. तर चला मी तुम्हाला घेऊन चालते मंदिरात, चला. तर इथे पोचलो यात्रेमध्ये आणि इथे बघा सगळ्यांची ही लगबग दिसते इथे, म्हणजे कोणाला कुठे स्टॉल मांडायचा आहे, कोणाला कुठे जागा अडवायची आहे. कारण आज तुम्हाला ही शांतता दिसते, पण नंतर आता आजच्या नंतर म्हणजे आता संध्याकाळी पालखी निघाली की मग इथे जो धुमाकूळ असतो ना की अगदी पाय ठेवायला सुद्धा इथे जागा मिळत नाही, इतकी गर्दी असते. आणि मी तुम्हाला सांगू, ह्या ज्या वस्तू तुम्हाला इथे दिसत आहेत ना, बघा ते कुंचन आहेत तिथे जे दिसतात ना मापटी ठेवलेली आहेत त्याला कुंचन म्हणतात, जे धान्याची मापटी असतात. त्यानंतर अशा इथे ज्या पारंपरिक वस्तू म्हणजे लाकडी म्हणा किंवा जे लोखंडाच्या वगैरे म्हणा, तुम्हाला कड्या वगैरे मी दाखवल्या, पुढेही दाखवेन आणखीन, तर त्याही इथे अगदी मस्त मिळतात आणि अगदी ओरिजिनल मिळतात. तुम्हाला दुकानांमध्ये सुद्धा जे मिळणार नाहीत ना त्या अगदी भक्कम वस्तू इथे मिळतात. फक्त आपल्याला थोडंसं बार्गेनिंग वगैरे करावं लागतं. त्यानंतर इथे मी देवीची ओटी घेतली. यावेळी मी साड्या घेतल्या नाही आहेत, कारण आहे ना काय होतं, इथे आपण ओटी आता दिली ना, या गडबडीमध्ये ते लोकं देवींना साड्या नेसवतच नाहीत, ते सरळ लिलावमध्ये काढतात. तर त्यामुळे मी यावेळी विचार केला की आत्ता नाही साडीची ओटी भरूया, आपण नंतर नवरात्रीमध्ये भरूया किंवा मार्गशीर्षमध्ये भरूया, जेव्हा आपल्याला त्यांना सांगता येईल की साड्या देवींना नेसवा नक्की. तर म्हणून मी आता साड्यांची ओटी घेतली नाही. आणि खूप बरं झालं की ह्या टायमिंगला आम्ही आलो. बघा अजिबात गर्दी नव्हती, नाहीतर मग कधी कधी आम्ही विचार करतो की संध्याकाळी पालखीच्या वेळेला येऊ, पण तेव्हा ही संपूर्ण जी तुम्हाला तर रांग अगदी रिकामी रिकामी दिसते ना, हे सगळं भरलेलं असतं आणि दोन तास तर म्हणजे फक्त इथे दर्शनालाच लागतात. पण दुपारी आलो म्हणजे आता संध्याकाळच्या टायमिंगमध्ये आलो आणि पालखीच्या आधी आलो त्यामुळे खूप मस्त अगदी बघा छान सुटसुटीत अशी लाईन आहे, काहीच गर्दी नाही आहे. आणि गर्दी नसेल ना तर मग देवीला म्हणतात ना की डोळे भरून बघता येतं. किती सुंदर सजावट केली आहे बघा इथे, खूप छान फुलांनी खूप मस्त असं सगळं सजवलं जातं. आणि वरती बघा तिथे आई म्हणून लिहिलं आहे, खूप सुंदर आहे ते आई म्हणून लिहिलं, खूप आवडलं मला. आणि मी इथे खूप छान देवीच्या दर्शनाला गेलेली तेव्हा शॉर्ट्ससुद्धा एक व्हिडिओ खूप मस्त बनवला आहे, तो पण नक्की बघा. आणि देवींना तुम्ही बघाल ना तर तुमच्या डोळ्यांचे पारणे फिटतील, इतकं सुंदर असं देवी आईला सजवलेलं असतं हे यात्रेच्या वेळेला. आणि इतर वेळीपेक्षा मी म्हणेन की अशा जे यात्रेची ज्या वेळ असतात ना तेव्हा तुम्ही बघा की देवींच्या चेहऱ्यावरती जो भाव असतो ना, ते तेज असतं ना, ते अगदी आणखीन दहा पटीने वाढलेलं असतं. तर असं सुंदर दर्शन झालं. त्यानंतर बाजूलाच इथे, अ, म्हणजे राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांचं म्हणजे हे आहे, त्यांचं मंदिर आहे, तर तिथेही दर्शन होऊन जातं. आणि हनुमान जयंती पण होती, तर त्यामुळे हनुमंतांचं सुद्धा दर्शन झालं. तर असं व्यवस्थित दर्शन झालं ना की खरंच मनाला खूप समाधान वाटतं की बाबा आल्यासारखं खूप छान दर्शन झालं. आणि त्यानंतर जाताना मी बघ भरपूर आपण आपली सवयच असते की <laughs> कुठे काय कुठे काय नजर असतेच आपली. तर मला ना मोठं असं पोलपाट घ्यायचं होतं लाकडी, कारण माझ्याकडे जे आहे तुम्ही बघता की ॲल्युमिनियमचं आहे, ते आईने दिलेलं आहे म्हणून मी ते, अ, ठेवत नाही. पण हे एक एक्स्ट्रा मी, मी घेतलं लाकडी पोलपाट. अ, त्यानंतर घरी आल्यानंतर सर्वात पहिले सुरुवात केली ती म्हणजे की पूजेला, कारण आज बऱ्याच सेवा बाकी होत्या. तर सुरुवात होते ती भीमसेन कापूरपासून. हा कापूर मी कुठून मागवला हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं. बाप्पा मोरया स्टोअरमधून मी मागवला. अगदी हंड्रेड पर्सेंट प्युअर कापूर आहे आणि खरंच खूप छान संपूर्ण कापूर शेवटपर्यंत जळतो आणि खूप सुंदर असा सुगंध घरामध्ये दरवळतो. तर सकाळची बघा ही पूजा तर झालेली आहे, पण आता माझ्या, अ, बऱ्याच सेवा आहेत त्या म्हणजे पहिले तर आजची जी पौर्णिमा आहे ना ती आपल्या कुलदेवीची सेवा करण्याची पौर्णिमा असते. तर म्हणून मी माझ्याकडे हा आमचा कुलदेवीचा जो फोटो आहे, आमची कुलदेवता जी आहे ती जोगाई माता आहे. तर, अ, कुलदेवीच्या फोटोवरती पहिले मी, अ, kunkumarchan करणार आहे, कारण तुमच्याकडे टाक असेल तर तुम्ही टाकावर करू शकता, मूर्ती असेल तर मूर्तीवर करू शकता. पण हे जे आहे ना आमच्या इथे गावाला, हे पाषाण आहे देवीचं, तर त्याच्यामुळे त्याचा फक्त फोटोच मी काढू शकले. तर, अ, फोटोवरतीच मी kunkumarchan करणार आहे. आणि जी तुम्हाला कुयरी मी दाखवली तर त्या कुयरीमध्ये जे कुंकू ठेवते ना, तर ते हे जे पण मी नेहमी kunkumarchan करते ना त्याचं कुंकू मी त्याच्यामध्ये भरून ठेवते आणि तेच कुंकू आपण परत परत पुन्हा पुन्हा कुंकुमार्चनसाठी सुद्धा वापरू शकतो. त्याच्यामध्ये आणखीन जास्त प्रभाव त्याचा वाढतो. पण ते कुंकू आपण बाहेर कोणाला द्यायचं नाही, ते कुंकू आपण स्वतःच घरातल्यांनी सगळ्यांनी लावायचे. रोज जेव्हा तुम्ही सकाळी अंघोळ करून देवाच्या पाया पडायला जाता, देवपूजा करता किंवा तुम्ही बाहेर जात असाल तर ते कुंकू लावूनच तुम्ही घराच्या बाहेर पडा. बघा तुम्हाला किती म्हणजे जो दिवस आहे ना तो अगदी छान जाईल.
आणि त्यानंतर कुलदेवीच्या फोटोवर किंवा टाकावर kunkumarchan करताना तुम्ही श्रीसुक्तम म्हणू शकता. तुमची कुलदेवीचं जे नाव आहे त्या नावाने तुम्ही मंत्रजाप करू शकता किंवा नवार्णव मंत्राचा तुम्ही जाप करू शकता. आणि मी अगदी साधीसुधी ओटी देवीला भरली आहे. जो देवीचा जो एक मान म्हटला जातो ना, मानपान केला जातो, तर तो मान म्हणून मी इथे देवी आईसाठी ओटी काढून ठेवली. त्यानंतर मी करायला घेतली ती म्हणजे धनलक्ष्मी कुंचनची सेवा. तर बऱ्याच ताई बरेच प्रश्न विचारतात कुंचन सेवेच्या बाबतीत. तर ही ही जी कुंचनची सेवा आहे ती मी प्रत्येक पौर्णिमेला करते आणि याच्यातून मला काही मिळेल ह्यासाठी मी खरंच कधीच सेवा करत नाही. आईला जे वाटतं ती ते देतच असते, मागण्याची आपल्याला गरज पडत नाही. पण तू आज जे काही मला दिलं आहेस तर त्यासाठी तुझे खूप खूप आभार, यासाठी म्हणून मी प्रत्येक कुठलीही जी सेवा आहे ना ती करत असते. जेव्हा आपल्या घरात अशा प्रकारे पूजा आणि सगळ्या सेवा होत असतात ना, तुम्हाला सांगू आपल्या घरातलं जे वातावरण आहे ना ते इतकं इतकं तुम्हाला म्हणजे पॉझिटिव्ह वाटेल ना, जे वाईब्स आहेत किंवा जे तेज आहे, जी प्रसन्नता आहे ते संपूर्ण आपल्या घरामध्ये ना पसरत असतं आणि घरातलं वातावरण खूप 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 छान होतं. तर या कुंचनच्या सेवेला ना काहीच वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही सेवा होते. ही सेवा करताना पण तुम्ही श्रीसुक्तम म्हणू शकता किंवा महालक्ष्मी आईचा जो गायत्री लक्ष्मी गायत्री मंत्र आहे तो म्हणू शकता, लक्ष्मी देवीचं नाव घेऊ शकता.
तर आजची होती चैत्र पौर्णिमा आणि आजच्या पौर्णिमेच्या दिवशी माझ्या सगळ्या सेवा खूप छान झाल्या. त्यानंतर आज देवी आईचं खूप छान दर्शन झालं, आजची पूजा खूप छान झाली. कधी कधी सगळ्या गोष्टी ना अशा मस्त व्यवस्थित होतात आणि कधी कधी खूप वेळ लागतो काय काय गोष्टींना. तर असं आजच्या सेवा तुम्ही बघितल्यात, खूप छान झाल्या. आणि प्रत्येक पौर्णिमेला ना तुम्ही ह्या सगळ्या ज्या देवीच्या आणि आजची जी स्पेशल म्हणजे आजची खरी खास जी पौर्णिमा होती ती आपल्या कुलदेवीचा कुलाचार करण्याची ही सेवा होती, म्हणजे पौर्णिमा होती. तर म्हणून आजच्या दिवशी जास्तीत जास्त आपल्या कुलदेवीच्या आपल्याला सेवा करायच्या होत्या. म्हणून मी साधी का होईना पण ओटी काढून ठेवली देवीची आणि त्यानंतर जेव्हा जाणार आहे मी देवीकडे तर तेव्हा मी तिथे साडी वगैरे घेऊन जाणार आहे. तर बऱ्याच ताईंनी मला बरे म्हणजे बरेच प्रश्न होते, ही जी स्वामी महाराजांची मूर्ती आहे, हे जे आपले स्वामी महाराज आहेत, तर यांच्याबद्दल बऱ्याच जणांनी विचारलं. तर ही स्वामींची ना अकरा इंचाची मूर्ती आहे आणि आणखीन ह्याच्या खालोखाल आणखीन छोट्या छोट्या मूर्त्या येणार आहेत, पण त्या अजून आल्या नाही आहेत म्हणून मी तुम्हाला सगळी माहिती देत नाही आहे. पण तरीही ज्यांना उत्सुकता आहे तर त्यांच्यासाठी थोडीशी माहिती सांगते. ती म्हणजे की ही फायबरची मूर्ती आहे, पण संपूर्ण भरीव अशी मूर्ती आहे, पोकळ अजिबात नाही आहे. त्यानंतर ही अकरा इंचाची मूर्ती आहे स्वामींची आणि ह्या मूर्तीची जी प्राईज आहे ती चार हजार पाचशे आहे, साडेचार हजार याची प्राईज आहे. पण त्याच्यावरती जे काम केलंय ना, तुम्ही स्वतः बघताय की स्वामी अगदी जिवंत, खरंच जिवंत वाटतात. समोर बघितल्यानंतर ना असं वाटतं की आत्ता बोलतील पटकन आपल्यासोबत, इतकी सुंदर मूर्ती त्यांनी घडवली आहे. तर त्याची जी प्राईज आहे ती पण मी तुम्हाला सांगितली. आणि सध्या दादांनी ही मी कुठून मागवली होती मूर्ती, तर ही bappa morya store जे दादरचं आहे तिथून ही मूर्ती मागवली होती आणि त्यांनी स्पेशली जे खूप मोठे आर्टिस्ट आहेत त्यांच्याकडून ही घडवून घेतली मूर्ती. तर असे ह्या मूर्तीचे सेम टू सेम म्हणजे एवढीच हाईट आणि अशीच सेम मूर्ती त्यांच्याकडे दहा पीस त्यांनी सध्या पहिले मागवले होते. त्यातले चार चार जे आहेत म्हणजे चार जे स्वामींच्या मूर्त्या आहेत त्या बुक झालेल्या आहेत. सहा मूर्त्या सध्या अवेलेबल आहेत, आणखीनसुद्धा येत आहेत, मूर्त्या बनत आहेत, हळूहळू त्याला वेळ लागतो बनायला. तर ही सेम साईजची मूर्ती अजून सहा मूर्त्या अवेलेबल आहेत. तर ज्यांना बुकिंग करायचे, ज्यांना हवी असेल तर तुम्हाला ॲड्रेस आणि डिटेल्स, कॉन्टॅक्ट नंबर सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. इथे सुद्धा ब्लिंक होत असतील किंवा कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा पिन करेन. तर ज्यांना हवं आहे तुम्ही नक्कीच बुक करू शकता. आता स्वामींची पुण्यतिथी येते सव्वीस तारखेला, शनिवारी, शनिवारी का रविवारी मला वाटतं, तर सव्वीस तारखेला आहे पुण्यतिथी. तर तेव्हाही खूप छान जो आहे ना म्हणतात दिवस स्वामींचा, तर तेव्हाही आपण मूर्तीची स्थापना करू शकतो.
पूजा अर्चना करू शकतो. तर मी सध्या स्थापना केलेली नाही आहे मूर्तीची, कारण देवघरात बऱ्याच ताईंना बरेच काही काही प्रश्न होते की ताई तू देवघरात ठेवणार, कुठे ठेवणार? तर देवघरात माझी स्वामींची पितळेची मूर्ती आहे आणि ती स्थापित केलेली आहे, तर म्हणून ही मूर्तीची मी स्थापना करणार नाही आहे. जशी एक स्वरूप स्वामींचं आणि त्यांची इच्छा होती येण्याची, तर एका ताईने विचारलं सुद्धा होतं की तू ह्याच्या आधी का नाही मूर्ती स्वामींची एवढी मोठी घेतलीस? तर खरं सांगायला गेलं तर ते घरात, त्या घरामध्ये म्हणजे आधीच्या घरामध्ये एवढी जागा नव्हती की मी एवढ्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करू शकते. मंदिर देवघरच माझं किती छोटं होतं आणि त्याच्यामध्ये परत स्वामींची मूर्ती मी एवढी मोठी ठेवू, तर म्हणून मी तिथे घेतली नव्हती तेव्हा. आणि माझ्या मनातही असं कधी नव्हतं की मी एवढी मोठी स्वामींची मूर्ती कधी घेईन, पण त्यांची इच्छा होती आणि म्हणून ते आलेत. तर जेव्हा स्वतःहून स्वामी आले तर आपण नाही म्हणणारे आपण कोण आहोत? तर म्हणून स्वामींना खूप छान जागा मी तयार करते आणि ते नक्कीच लवकरच तुमच्यासोबत पण शेअर करेन. तर ज्यांना मूर्ती हवी होती, ज्यांचे खूप सारे प्रश्न होते, तर तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. आणखीनही काही गोष्टी विचारायच्या असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.